फायनल साठी सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य गुरसाळे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा या ठिकाणी उजवा पाहिला. रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सौरभ जाधव, जीवा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांचा जीवा पाहिला आणि त्यांच्या जोडीला मनोज मिस्त्री आंबोळे, अभि झुंजार काले यांची वायर पाहिली. सुंदर गाडी पाहिली, जीवानी वायरची गाडी त्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी शिवाई संतोष शेठ निकम चितळी मादळमुठी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला शिवाय संतोष निकम माद्रमुठी चित्रेकरांचा व्हाईट गोल्डन मल्हार आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला पहलवान सचिन दादा चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचा सिकंदर. सुंदर गाडी पाहिली, मल्हार आणि सिकंदरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि समीरा उर्वीकरांनी ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी वैष्णवी मोहन मदने एम एम ग्रुप पेठ नाका या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहनराव मधने पेठ नाका एम एम ग्रुप पेठ यांचा पेठ नाका एक्सप्रेस राजा पाहिला आणि त्याच्या जोडीला पाहिला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली, राजा आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न वांजोळी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर
या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली जी बसून वाजळेकरांची. सुंदर अशी गाडी पाहिली संभाजी मगर वाजळेकरांचा चिमण्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला गौरव शेडगे रहिमतपूर रहिमतपूरकरांचा बाजा पाहिला. तर गाडी पाहिली चिमण्या आणि बाजाची गाडी. सुंदर गाडी आणि या बैलगाडी क्षेत्रामधला जुन्या आणि जाणता ड्रायव्हर विपुल ड्रायव्हर रहिमतपूरकरांनी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
खरोखर मैदानाचा आदर्श घ्यावा असा असा आदर्श मैदान या ठिकाणी संपन्न करून दाखवलं निमसोडकरांनी आणि या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न पिस्तूल फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला श्री पिस्तूल फॅन्स क्लब विकी बाबा आणि या ठिकाणी भगवा शेठ तुकाराम शेठ पंधरे संभाजीनगर यांचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला आणि त्यांच्या जोडीला वियान शिवाजी पाटील पडलेगाव, शौर्य दवत गोवकर लोणंद लोणंदकरांचा फाजीलराव. सुंदर गाडी पाहिली पिस्तूल आणि फाजीलरावची गाडी. सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी ती आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली, गुरु आणि शिष्यामध्ये लढत झाली, त्यामध्ये दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री नागोबा प्रसन्न सौ स्वाती दीपक सेठ बनकर विरकरवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला ज्या बैलाने खऱ्या अर्थाने या बकासूरला घडवला असा या ठिकाणी सागर पवार ओढे यांचा या ठिकाणी ब्लॅक टायगर सोन्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला दीपक शेठ बनगर विरकरवाडी मसवडकरांचा महबूब पाहिला. सुंदर गाडी पाहिली सोन्या आणि महबूबची गाडी. सुंदर गाडी आणि चारू ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसूरच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव मुरुम या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला नाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव सुसगावकरांचा बकासूर आणि त्यांच्या जोडीला पाहिला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम साखरे उद्योग सह मुरुमकरांचा लाडका सुंदर. सुंदर गाडी पाहिली बकासूर आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि बबलू ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा या ठिकाणी समस्त यात्रा कमिटी यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
या सात नंबरच्या मानकरी या.